नमस्कार मित्रांनो, मागील रमलशास्त्रावरील व्हिडिओमध्ये आपण रमलशास्त्राची तोंडओळख करून घेतली होती व रमलच्या सोळा शकलांची माहिती करून घेतली होती. आज आपण त्या शकलांबाबत अधिक जाणून घेऊया. चला तर मग जाणून घेऊया रमल शकलांच्या संज्ञा. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपण आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपण पाहिले की रमलमध्ये एकूण सोळा शकले आहेत. पैकी चार दाखिल, चार साबित, चार खारिज व चार मुनाकलिब शकले होत. आता दाखिल म्हणजे आपल्याकडे येणे, म्हणजे आगमन होणे. तर खारिज म्हणजे निघून जाणे, निर्गमन होणे. तर साबित म्हणजे स्थिर शकले, जैसे स्थायी परिस्थिती. आणि मुनाकलिब म्हणजे सम. यातील खारिज व मुनकलिब आणि दाखिल व साबित साधारण एकाच प्रकारची शकले आहेत. ज्या प्रश्नामध्ये काहीतरी प्राप्त होण्याची किंवा मिळवण्याची इच्छा असते ते सर्व प्रश्न दाखिल व साबित या पद्धतीमध्ये येतात. उदाहरणार्थ, कोणी जर विचारेल की मला नोकरी मिळेल का, किंवा भाडेकरू मिळेल का, किंवा हरवलेली वस्तू सापडेल का, किंवा संतान होईल का, माझे घर होईल का, नवीन वाहन होईल का, हे सर्व दाखिल स्वरूप दाखवतात. कारण ह्यामध्ये काहीतरी तुमच्याकडे येणार असते, प्राप्त होत असते. म्हणजे अशा प्रश्नामध्ये दाखिल शकल आले की उत्तर होकारार्थी येईल व खारिज शकल आले तर उत्तर नकारार्थी येईल, हे तुम्हाला समजेल. कारण खारिज म्हणजे हातातून निघून जाणे. उलट काही प्रश्नामध्ये खारिज शकल हे शुभ असते. जसे आजार आजार बरा होईल का, म्हणजेच आजार निघून जाईल का, किंवा मी परदेशी जाण्यासाठी प्रयत्न करत आहे तर मी परदेशी जाईन का, अशा स्वरूपाच्या प्रश्नामध्ये खारिज शकल येणे हे त्या प्रश्नासाठी शुभ असते. खारिज व मुनकलिब हे एकाच प्रकारचे आहेत. म्हणजे शुभ मुनकलिब असता किंवा अशुभ खारिज असता अडथळ्याने का होईना कार्य होईल. परंतु दाखिल व साबित शकल जर आले, मग ते शुभ असो किंवा अशुभ असो, तर अशा प्रश्नामध्ये कार्य होणार नाही. कारण तुमचा प्रश्न आहे जाण्यासोबत, जाण्यासंबंधी, म्हणजे खारिज पद्धतीचा, म्हणजे आजार जाईल का, मी परदेशी जाईन का, असा प्रश्न तुमचा आहे खारिज संबंधी. आणि शकल आले दाखील, तर उत्तर नकारार्थी येईल. दाखील किंवा साबित जरी आले व ते शुभ जरी असलं, म्हणजे दाख शुभ दाखील शुभ साबित असले तरीसुद्धा उत्तर तुमचे नकारार्थी येईल, कारण का कार्य होणार नाही. आता खारिज, दाखील, साबित व मुनकलिब शकले जर तुम्हाला लक्षात ठेवायचे असतील तर त्यासाठी पण एक साधी युक्ती आहे. तर या चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता, ज्या शकलांच्या वरील बाजूस शून्य व सर्वात खाली रेष आहे ती सर्व खारिज शकले होत. तर वर रेष व खाली शून्य असता ती दाखील शकले होत. सर्वात वर आणि सर्वात खाली रेष असता ती साबित शकले समजावीत आणि वर आणि खाली शून्य असता ती मुनकलिब शकले समजावीत. आता आपण शकलांचे अग्नी, वायू, जल व पृथ्वी हे तत्वे समजावून घेऊ. अग्नितत्वामध्ये एक नंबरचे लह्यान शक शकल, तीन नंबरचे कबजतुल खारीज, दहा नंबरचे नुसरतुल खारीज व बारा नंबरचे उत्पतुल खारीज हे शकले येतात. तर पृथ्वी तत्वामध्ये दोन नंबरचे कब्जतुल दाखील, चार नंबरचे जमात, सहा नंबरचे उकला व सात नंबरचे अंकिश. तर वायूमध्ये वायुतत्वामध्ये पाच नंबरचे फरहा, आठ नंबरचे हुमरा, चौदा नंबरचे उत्पतुल दाखील व पंधरा नंबरचे इज्जतमा शकल येते. व जलतत्वामध्ये नऊ नंबरचे बयाज, अकरा नंबरचे नुसरतुल दाखील, तेरा नंबरचे नकी व सोळा नंबरचे तरीक हे शकल जलतत्वामध्ये येते. आता या तत्वामध्ये अग्नी व वायू यांची मैत्री आहे, तसेच पृथ्वी व जल यांची सुद्धा मैत्री आहे. अग्नी व जल यांचे शत्रुत्व आहे, तसेच पृथ्वी व वायू यांचे सुद्धा शत्रुत्व आहे. अग्नी व वायू हे सम किंवा मध्यम मैत्री समजावी, तसेच जल व वायू यांचीही मध्यम मैत्री समजावी. आपण जी रमलकुंडली मांडतो, म्हणजे अजून आपण शिकलेलो नाही आहोत, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये शिकू. तर त्या रमलकुंडलीमध्ये अग्नितत्वाच्या स्थानी अग्नितत्वाचे शकल हे बलवान समजावे, तसेच मित्रस्थानीसुद्धा ते बली असते. परंतु शत्रूच्या राशीत म्हणजे शत्रूच्या स्थानी ते निर्बली होते व मध्यम मैत्री असता सम समजावे. उदाहरणार्थ रमल कुंडलीमध्ये एक, पाच, नऊ आणि तेरा ही जी स्थाने आहेत ती अग्नितत्वाची स्थाने आहेत. तिथे अग्नितत्वाचे किंवा वायुतत्वाचे शकल आले तर ते बलवान समजावे, उलट जलतत्वाचे शकल निर्बली समजावे. असो, पुढील भागात आपण रमल कुंडली कशी मांडायची याबाबत अधिक माहिती करून घेऊ. आज येथेच थांबू. धन्यवाद.